नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या वातावरणात खूप बदल आहे. हा बदल सध्या एकदम कमी दाब तयार झाले आहे. एकामागून एक असे दोन चार कमी दाब तयार होणार आहेत. या हप्त्यामध्ये जवळपास 25 ते 30 तारखेपर्यंत हे कमी दाब तयार झाले आहेत आणि याचा प्रभाव हा महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये होणार आहे. महाराष्ट्रातील ढगाळ वातावरण होण्यास कारणीभूत राहणार आहे. आणि हा या कमी दाबामुळे अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर याच्यामध्ये पावसाळी वातावरण तयार झाले आहे. आणि या पावसाळी वातावरणामुळं जो कमी दाब तयार झाले आहे तो महाराष्ट्रावर त्याचा प्रभाव हा एकदम ढगाळ वातावरण आणि स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडण्यास होत आहे. तर आपण या GFC मॉडेलनुसार पाहू शकता, जवळजवळ महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यांमध्ये वातावरण हे ढगाळ होत आहे आणि याचा प्रभाव हा स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडण्यास होत आहे. आपण या 26 तारखेपासून पाहू शकता. 26 तारखेला पुणे, मालेगाव, नाशिक, मनमाड, संभाजीनगर, बीड, लोणार, अकोला, नांदेड, लातूर, खंडवा, खंडवा, नंदुरबार, अमरावती, नागपूर, चांदवड या ठिकाणी एकदम ढगाळ वातावरण आहे आणि स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज या GFC model दाखवत आहे. हा 26 तारखेपासूनचा अंदाज आहे शेतकरी मित्रांनो. 26 तारखेपासून 27 तारखेला देखील हवामान हे ढगाळ राहून स्थानिक स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. कारण हा 27 तारखेला सोलापूर, लातूर, नांदेड, वाघला, पुसद, लोणार, अकोला, अमरावती या ठिकाणी एकदम असे खूप ढग जास्त तयार होणार आहे. हे बाष्पयुक्त ढग आहे आणि याचा प्रभाव हा पाऊस येण्यास अनुकूल असा प्रभाव आहे. त्यामुळं काही ठिकाणी पाऊस येऊ शकतो. तरी संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सातारा या ठिकाणी ढगाळ वातावरण राहून स्थानिक स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच सोलापूर, लातूर, देगलूर, नांदेड, पुसद, अमरावती या ठिकाणी देखील 27 तारखेला स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर हा अंदाज शेतकरी मित्रांनो जवळजवळ 30 तारखेपर्यंत राहणार आहे. 30 तारखे 28 तारखेला काही ठिकाणी एकदम ढगाळ वातावरण राहणार आहे. पुणे, अहमदनगर, अकलूज, बीड, सोलापूर, सुरत, नंदुरबार, तसेच इकडं पाहिलं तर सोलापूर, लातूर, बीड, नांदेड वागला, पुसद, तसेच अमरावतीचा काय भाग, खांडवा, जळगाव या ठिकाणी वातावरण ढगाळ राहून पावसास अनुकूल असे ढग निर्मिती तयार होत आहे. त्यामुळं पाऊस हा काही ना काही थोड्याफार प्रमाणात पाऊस येण्याचा, पावसाचा शिडकावा होण्याचा अंदाज आहे. हा अंदाज 28 तारखेचा आहे. शेतकरी मित्रांनो, 28 तारखेलाच जवळजवळ नांदेड, पुसद, लातूर, बीड, सोलापूर, अकोला या ठिकाणी पाऊस पाहू शकतो. आणि हा पाऊस जवळजवळ 29 तारखेपर्यंत ते 30 तारखेपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. हा पाऊस 28 तारखेपासून ते 29 तारखेला आणखीन बऱ्याच जिल्ह्यात एकदम ढगाळ वातावरण राहणार आहे. संभाजीनगर, नाशिक, पुणे, मुंबई, सांगली, सातारा, सोलापूर, पाहिलं तर लातूरचा काही भाग, तसेच नागपूरचा थोडाफार भाग या ठिकाणी 27 तारखेला वातावरण ढगाळ राहून स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ हा रात्री देखील वातावरण ढगाळ राहू शकते आणि रात्रीच्या देखील पाऊस येण्याचा अंदाज आहे. तर हा अंदाज जवळजवळ 30 तारखेपर्यंत आहे. 30 तारखेला देखील बऱ्याच जिल्ह्यात वातावरण हे ढगाळ राहणार आहे आणि पाऊस स्थानिक स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.